शेतकरी बांधवांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आज महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीत तुरीला सर्वाधिक भाव मिळाला, जाणून घ्या आजचे ताजे तूर बाजारभाव आणि पुढील काळातील अंदाज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 मे 2025 रोजीचे आजचे तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रमंडळींमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये तुरीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. सध्या तुरीची आवक कमी जास्त दिसून येत आहे, ज्यामुळे दरांवर परिणाम होत आहे. बाजारातील मागणी आणि पुरवठा हेच दराचे मुख्य निर्धारक आहेत. तुरीला किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP मिळत नसल्याने अनेकदा शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगरमध्ये एकूण आवक आली 56 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 5500 तर सर्वाधिक दर भेटला 7200. हा आजचा सर्वाधिक दर आहे. कमी आणि सर्वसाधारण दर राहिला 6350. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटमध्ये एकूण आवक आली 2146 क्विंटल तर कमीत कमी दर भेटला 5800, सर्वाधिक दर भेटला 7175 तर सर्वसाधारण दर भेटला 6250.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पुढील बाजार समिती अकोला. अकोल्यात एकूण आवक आली 627 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 7000 तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7095 रुपये, कमीत आणि सर्वसाधारण दर राहिला 6800.
धन्यवाद.
पुढील बाजार समिती मलकापूर. मलकापूरमध्ये एकूण आवक आली 1530 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6500, सर्वाधिक बाजारभाव भेटला 7050 तर सर्वसाधारण भाव भेटला 6900. पुढील बाजार समिती करंजा. करंजात एकूण आवक आली 1425 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 6295, सर्वाधिक भाव भेटला 7035 तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6055, 6755. पुढील बाजार समिती आहे घाटंजी. घाटंजीमध्ये एकूण आवक आली 55 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6300, सर्वाधिक भेटला 7000 तर सर्वसाधारण भाव भेटला 6800. पुढील बाजार समिती आहे जालना. जालनात एकूण आवक आली 1215 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 6400 तर सर्वाधिक दर भेटला 7000 आणि सर्वसाधारण दर राहिला 6700. पुढील बाजार समिती दुधानी. दुधानीत एकूण आवक आली 1004 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 5600 तर सर्वाधिक बाजारभाव भेटला 6950, सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6404. पुढील बाजार समिती यवतमाळ. यवतमाळमध्ये एकूण आवक आली 212 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6300 तर सर्वाधिक बाजारभाव भेटला 6925 तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6612.
पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार. वरुड राजुरा बाजारामध्ये एकूण आवक आली 78 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 6545, सर्वाधिक भाव भेटला 6905, सर्वसाधारण भाव भेटला 6770. पुढील बाजार समिती सिंदी सेलू. सेलूमध्ये एकूण आवक आली 90 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6740, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6860, तर सर्वसाधारण भाव राहिला 6750.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पुढील बाजार समिती चिखली. चिखलीत एकूण आवक आली 165 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6170, पुढील आणि सर्वाधिक बाजारभाव भेटला 6860, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6515.
धन्यवाद.
पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे. एकूण आवक आली 618 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 6300, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6850, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6500. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली 900 क्विंटल, कमीत कमी भाव भेटला 6300, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6850, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6500. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी. एकूण आवक आली 120 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6400, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6829, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6614. पुढील बाजार समिती मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक आली 130 क्विंटल, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6800, तर कमीत कमी बाजारभाव भेटला 6200 आणि सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6650. पुढील बाजार समिती लोणार. लोणारमध्ये एकूण आवक आली 224 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6500, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6775, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6637. पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीरमध्ये एकूण आवक आली 268, कमी बाजारभाव भेटला 6400, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6750, तर सर्वाधिक साधारण बाजारभाव भेटला 6700. पुढील बाजार समिती आहे वर्धा. वर्धात एकूण आवक आली 46 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6625, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6760, तर सर्वाधिक जास्त सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6700, तर सर्वाधिक बाजारभाव भेटला 6760. पुढील बाजार समिती आहे सावनेर.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सावनेरमध्ये एकूण आवक आली 650, कमीत कमी बाजार भेटला 6375, सर्वाधिक 6745, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6700.
धन्यवाद.
पुढील बाजार समिती आहे पैठण. पैठणमध्ये एकूण आवक आली 28 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 5600, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6741, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6700. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक आली 400 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6440, तर सर्वाधिक बाजारभाव भेटला 6740, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6585. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक आली 290 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6200, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6720, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6550. पुढील बाजार समिती बीड. बीडमध्ये एकूण आवक आली 65 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटला 5301, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6418, तर सर्वाधिक बाजारभाव भेटला 6700. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक आली 68 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6200, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6700, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6400. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजी. एकूण आवक आली 37 क्विंटल, सर्वाधिक बाजारभाव भेटला 6680, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6490 आणि कमीत कमी भेटला 6300. पुढील बाजार समिती आहे मंठा. मंठामध्ये एकूण आवक आली 23 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6300, सर्वाधिक बाजार भेटला 6650, सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6500. पुढील बाजार समिती आहे वाशी मानसिंग. एकूण आवक आली 150 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटला 6350, सर्वाधिक बाजार भेटला 650, सर्वसाधारण बाजारभाव भेटला 6400. पुढील बाजार समिती शेगाव. शेगावमध्ये एकूण आवक आली 55 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला 6500, सर्वाधिक भेटला 6600, सर्वसाधारण बाजारभाव राहिला 6600.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, बाजारातील आवक आणि मागणीचा अभ्यास करूनच विक्रीचे योग्य नियोजन करावे आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय जवान जय किसान.